चिडलेला कोहली, चिडलेला सिराज हे तसं नेहमीचं चित्र. पण जर एखाद्या बॅटरला आऊट केल्यानंतर जसप्रीत बुमराह चिडत असेल तर समजून जायचं विषय गंभीर आहे. कितीही मोठ्या बॅटरची कितीही भारी विकेट काढली तरी बुमराह फार ॲग्रेसिव्ह सेलिब्रेशन करत नाही, दात ओठ खात नाही, किंचाळत नाही. पण ऑस्ट्रेलिया विरुद्धच्या पहिल्या दोन टेस्ट मॅचमध्ये ऑस्ट्रेलियाचा एक बॅटर असा होता ज्याच्या विकेटनंतर कोहलीनं दात खाऊन सेलिब्रेशन केलं, सिराजनं केलं आणि स्वतः बुमराहनं सुद्धा. बुमराह आणि कोहलीनं केलं तेव्हा भारताला मॅच जिंकता आली, पण सिराजनं केलं तोपर्यंत भारतानं मोठा चान्स गमावला होता, कारण ती विकेट ट्रॅव्हिस हेडची होती. दरवेळी भारताची डोकेदुखी ठरणाऱ्या ट्रॅव्हिस हेडची. पहिल्या टेस्टच्या दुसऱ्या इनिंगमध्ये हेडची विकेट निघाली आणि तिथून पुढं मॅच काढता आली. दुसऱ्या टेस्टमध्ये मात्र भारताला मॅच काढण्याचा चान्स होता, पण त्याचवेळी हेडनं सेंचुरी केली आणि जी मॅच टीम इंडियासाठी सेफ वाटत होती तिथं विषय अवघड झाला, कारण ऑस्ट्रेलियाची अवस्था तीन आऊट एकशे तीन होती. तो ट्रॅव्हिस हेड आला, त्यानं शंभर केला आणि ऑस्ट्रेलिया तीनशे सदतीस वर जाऊन पोहोचली. सोपी मॅच अवघड झाली ट्रॅव्हिस हेडमुळं. पण हेडनं भारताला धक्का देण्याची एकमेव वेळ नाहीये. याआधी त्यानं भारताचं वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप जिंकण्याचं, वर्ल्ड कप जिंकण्याचं स्वप्नही मोडून झालंय. पण हा कार्यकर्ता भारतालाच त्रास का देतो, असं नेमकं गणित आहे काय, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. आता आधी बघू जराशी दुःखभरी दास्तान, ज्याची सुरुवात होते वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपच्या फायनल पासून. या फायनलमध्ये टीम इंडियानं ऑस्ट्रेलियाच्या तीन विकेट्स शहात्तर रन्सवर घेतल्या होत्या. फायनल जिंकता येण्याची आशा तयार झाली, कारण अजून दोन विकेट जरी लवकर मिळाल्या असत्या तरी कांगारूंची इनिंग लवकर संपवता आली असती. पण हीच गोष्ट जमली नाही याच ट्रॅव्हिस हेडमुळं. सिराज, शमी, उमेश यादव, शार्दुल ठाकूर, जडेजा सगळे पर्याय वापरून पाहिले गेले, पण हेडची विकेट मिळाली नाही. हा गडी क्रीजवर नुसता उभा राहिला असंही नाही, त्यानं त्र्याण्णवच्या स्ट्राईक रेटनं बॅटिंग केली. भारताचे ना बॉलर शांत राहू शकले आणि ना फिल्डर्स. travis head दोघांनाही पळवत राहिला. हेडनं बघता बघता एकशे त्रेसष्ट रन्स मारले. त्याच्या बॅटिंगला स्टीव्ह स्मिथची साथ मिळाली आणि टीम इंडियाकडून आधी मोमेंटम गेला, मग मॅच गेली आणि वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप जिंकण्याची संधी सुद्धा. मग आली वन डे वर्ल्ड कपची फायनल. कोहलीची पन्नास शतकं पूर्ण होणं, रोहित शर्मानी दणका देणं, बुमराह आणि शमी फॉर्ममध्ये असणं, टीम इंडिया एकही मॅच न हारता फायनलमध्ये येणं, भारतात वर्ल्ड कप फायनलचे मॅच असणं, सगळं पद्धतशीर जुळून आलं होतं. भारतानं पहिली बॅटिंग करताना दोनशे चाळीस रन्स केले. आता दोनशे चाळीस म्हणजे फार मोठा विषय नव्हता, पण फायनल असल्यानं आव्हान उभं करता येत होतं. मॅच जिंकणं, वर्ल्ड कप उचलणं शक्य होणार होतं. त्यात भारतानं पहिल्या सात ओव्हर्समध्ये ऑस्ट्रेलियाच्या तीन विकेट्स खोलल्या, त्यामुळं दोनशे एक्केचाळीसचं टार्गेट सुद्धा डिफेंड करता येणार होतं. पण इथं सुद्धा हा हेड मध्ये आला. ओपनिंगला आलेल्या ट्रॅव्हिस हेडनं खुंखार बॅटिंग केली. फिफ्टी आणि सेंचुरीचे आकडे त्याच्या नावापुढं, सहज जमा झाले. पण त्यानं एक बाजू इतकी खतरनाक लावून धरली की ऑस्ट्रेलियाची विकेटच जात नव्हती. हेडनं त्या मॅचमध्ये एकशे सदतीस रन्स केले. आउट झाला तेव्हा ऑस्ट्रेलियाचा स्कोअर दोनशे एकोणचाळीस रन्स होता, म्हणजे मॅच जिंकायला फक्त दोन रन्स बाकी होते. थोडक्यात एकट्या ट्रॅव्हिस हेडनं वर्ल्ड कप फायनल ऑस्ट्रेलियाच्या बाजूनं फिरवली. टीम इंडियाचं भारतात वर्ल्ड कप जिंकायचं स्वप्न हिरावलं, कारण ट्रॅव्हिस हेडची बॅटिंग ठरली. आधी वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपची फायनल, मग वर्ल्ड कप फायनल, दोन्हीकडे ट्रॅव्हिस हेडनं टीम इंडियाला मात दिली. पण हेड टीम इंडिया विरुद्ध कायम भारी कसा खेळतो, तर याचं पहिलं कारण म्हणजे नशीब. हेडला भारताविरुद्ध खेळताना कायम जीवनदान मिळतंय. एकतर त्याचा कॅच तरी सुटतो किंवा तो अगदी काही सेंटीमीटर्सनं बीट होतो. त्याची विकेट दरवेळी मिळता मिळता राहते. आता याचा फायदा असा होतो की एकदा थोडक्यात वाचल्यामुळं त्याचा कॉन्फिडन्स तगडा होतो. त्यात आपण हेडला आउट करू शकलो नाही या विचारात बॉलर्स काहीसे बॅकफुटला जातात, पण त्याचवेळी ट्रॅव्हिस हेड या एक्स्ट्रा लाईफचा पूर्ण वापर करून घेतो. कॅच ज्यामुळं उडाला, बीट ज्यामुळं झालो, त्या चुका टाळण्यावर भर देतो. म्हणजेच नशिबाला स्किलची जोड देता येते आणि हेडची विकेट घेणं अवघड होऊन जातं. पहिल्याच फटक्यात हेड गळाला लागला तर मात्र फार अडचण येत नाही. मग सगळी ऑस्ट्रेलिया गणते, पहिल्या टेस्टला गणली तशी. ट्रॅव्हिस हेड टीम इंडियाला त्रास देतो याचं दुसरं कारण म्हणजे हेडचा माइंडसेट. टीम इंडिया विरुद्ध मॅच आहे असं म्हणल्यावर समोर बुमरा येणार, समोर कोहली असणार, म्हणजे बॉलिंगची भीती आणि स्लेजिंगची सुद्धा. पहिल्या टेस्टमध्ये हेड सेट झाला होता तेव्हा बुमरानंच त्याची विकेट काढली. दुसरी टेस्ट पिंक बॉलवर होणार असल्यानं बुमराची भीती जास्त होती, पण हेड म्हणाला की मी बुमराच्या विरुद्ध खेळायला उत्सुक आहे. तो बोलला आणि त्यानं करून सुद्धा दाखवलं. समोर बुमराच्या दर्जाचा बॉलर असताना, टिकून राहणं अवघड असताना हेड मेंटली प्रिपेअर असतो आणि याचाच फायदा त्याला फायनल सारख्या मोठ्या स्टेजवर सुद्धा अगदी सहज खेळताना होतो. त्याचा हा माइंडसेटच त्याला सलग दोन फायनल्समध्ये प्लेअर ऑफ the match ठरवतो. दणका टीम इंडियाला बसतो, कारण दोन्ही फायनल्स हरणारी टीम इंडिया असते. ट्रॅव्हिस हेड भारताला त्रास देतो याचं आणखी एक कारण म्हणजे भारताचा त्याच्या विरुद्ध असलेला प्लॅन. हेडची विकेट काढायला गुडलेनच्या पुढं पडून बाहेर जाणारा बॉल टाकणं हा ठरलेला विषय, पण हेड या गणितात अडकला नाही तर तो कुठंच अडकत नाही. ऑस्ट्रेलिया आणि इंग्लंडवाले त्याला बाउन्सरच्या जाळ्यात परफेक्ट अडवतात, पण टीम इंडियाकडून भीती वाटावी असा बाउन्सरचा माराच होत नाही. जेव्हा शॉर्ट बॉल पडतात तोवर हेडनं मॅच काढलेली असते. टीम इंडियाला जिंकायचं स्वप्न आटोपतं घ्यावं लागलेलं असतं. काही काही प्लेयर्स असायचे बघा जे भारताच्या विरुद्ध हमखास भारी खेळायचे. म्हणजे पाकिस्तान विरुद्ध मॅच असली की सईद अनवर, श्रीलंकेविरुद्ध मॅच असली की माहेला जयवर्धने आणि ऑस्ट्रेलिया विरुद्ध मॅच असली की पॉन्टिंग. बुक्का पाडणार म्हणजे पाडणार. यातच आता ट्रॅव्हिस हेडची भर पडली. त्यात आणखी एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे ट्रॅव्हिस हेड भारताविरुद्ध खेळताना कायम चालत असला तरी रोहित शर्मा कॅप्टन असताना त्यानं सलग तीन मॅचेसमध्ये फिफ्टी प्लस स्कोअर केलेत.
तर रोहित शर्मा कॅप्टन नसताना त्यानं पंचवीस मॅचेसमध्ये मिळून तीन फिफ्टी प्लस स्कोर केलेत. म्हणजे हा गडी टीम इंडिया विरुद्ध खेळतोच, पण त्यातही रोहित कॅप्टन असला की आणखी त्वेषानं खेळतो. सिराजनं त्याची विकेट काढल्यानंतर चल निकल असं म्हणत दणक्यात सेलिब्रेशन केलं असलं तरी या वाघानं एकशे चाळीस रन्स करत ऑस्ट्रेलियाला मॅच काढून दिली आहे. हेडनं टीम इंडियाला पुन्हा एकदा त्रास दिलाय. यावेळी फॉर्म मधला बुमराह समोर असताना हेड नावाची डोकेदुखी कायम राहिली, ती राहिलीच.